साठी आनंदाची बातमी, योजनेची रक्कम वाढणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा सर्वच महिलांना लागली आहे. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला रक्षाबंधनाच्या उत्सवादरम्यान देण्यात आला होता. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता या लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं तिसरा हप्ता देण्यात येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांची लिस्ट तयार करण्यात आली आहे. ज्या महिलांच्या नाव या लिस्टमध्ये आहे त्या सर्वांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे लवकरच मिळणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपूर्वी जमा करण्यात येणार आहे होते, परंतु अजूनही लाखो महिलांना आशा आहेत. त्यांनी नुकताच या योजनेसाठी अर्ज भरला आहे, त्यांना त्यांचे अर्ज तपासण्यात येत आहेत. त्यानंतर सर्व महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अजूनही अर्ज दाखल केला नाही त्या महिलांना तीस सप्टेंबरपूर्वी अर्ज भरू शकतात. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे. दीड हजार ही छोटी रक्कम वाटत असली तरीही महिला महिला भगिनींनी ती छोटी नाही. आमच्या सरकारने मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी शंभर टक्के फी माफ केली आहे. लेक लाडकी लखपती ही योजना सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी लखपती दिदी, ड्रोन दिदी अशा योजना सुरू केल्या. त्यामुळे लाडक्या बहिणींना लखपती झालेले आम्हाला पाहायचे आहे असे सांगितले. या योजनेवर तुम्ही विश्वास दाखवला तरी काही जणांना या योजनेवर संशय आहे. तुम्ही आम्हाला बळ दिले तर ही योजना दीड हजारवरून दोन हजार किंवा त्याहून जास्त वाढवू असे देखील सांगितले, असं एकनाथ शिंदे यांनी ट्विटरवर म्हटलेलं आहे.